नमस्कार JTMPA मित्रांनो, जय शिवराय. येत्या 22 मार्च 2025 शनिवार संध्याकाळी 7 वाजता आपली बहुचर्चित, बहुअपेक्षित वार्षिक वैद्यकीय परिषद आयोजित आहे. मी डॉक्टर गणेश नायकोडी, जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना आमंत्रित करत आहोत. आमच्यासोबत आमची टीम, ऑफिस बेरर, उपाध्यक्ष डॉक्टर सुशील बागुल, सचिव डॉक्टर योगेश तांबे, खजिनदार डॉक्टर सुनीता वेताळ मॅडम, तसेच कॉन्फरन्स कमिटी डॉक्टर राहुल तांबे, डॉक्टर सोनल फापाळे, त्याचबरोबर doctor Amol Dumre sir, doctor Shyam Gaikar. आम्ही सर्वांनी या कॉन्फरन्सची खूप जय्यत तयारी केलेली आहे. कार्यक्रमाच्या दरम्यान बक्षीस वितरण, पाहुण्यांचे मनोगत, त्याचबरोबर सायंटिफिक लेक्चर्स आणि आपणा सर्वांना माहीत आहे की मनोरंजन कार्यक्रम म्हणजेच वऱ्हाड निघालं लंडनला फेम श्री संदीपजी फाटक यांचं हास्यकल्लोळ या विषयावर हास्य कार्यक्रम आयोजित आहे. आपण सर्वांनी ही तारीख आणि वेळ राखून ठेवावी अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा तारीख लक्षात ठेवा, 22 मार्च 2025 शनिवार सायंकाळी 7 वाजता. स्थळ आहे नंदलाल लॉन्स, ओतूर, नगर कल्याण हायवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय JTMPA. नमस्कार.